नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बाही कटिंग करताना ना खूप जणांचे प्रॉब्लेम्स असतात की बाही छोटी पडली, पुरलीच नाही पूर्ण ब्लाऊजच्या राऊंडपर्यंत, असं खूप जणांचे प्रॉब्लेम्स असतात की बाही कटिंग नाही व्यवस्थित करतायत. तर हा व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला ना शेवटपर्यंत बघा, म्हणजे कळेल की बाही कशी कटिंग करायची. आणि माझी एकच गोष्ट लक्षात ठेवा, कधीच तुम्हाला बाही कमी पडणार नाही किंवा तुम्हाला कोणताही क्लास करायची गरज नाही. मीही कोणताही क्लास केलेला नाही, पण माझी एक तुम्ही गोष्ट लक्षात ठेवली तर तुम्हाला ना कोणत्याही मापाची कोणत्याही साईजची बाही कटिंग करता नक्कीच येईल. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर माझी पद्धत जर तुम्ही वापरली तर तुम्हाला बाही कमी बिलकुलसुद्धा पडणार नाही किंवा जास्तसुद्धा होणार नाही, अगदी परफेक्ट अशी बाही होऊ शकते. तर त्यासाठी बघा, आपल्याला रेग्युलरसाठी बाहीला तीनच मापं लागतात. एक म्हणजे उंची, बाहीची उंची, दुसरं रुंदी आणि तिसरं दंडघेर. तीनच माप आपल्याला बाहीची लागतात, ठीक आहे. तर आपल्याला पहिल्यांदा उंची घ्यायची असती, त्यानंतर रुंदी घ्यायची असती आणि दंडघेर घ्यायची असतात. तर ही मापं प्रत्येकाची वेगवेगळी असू शकतात, मापाच्या ब्लाऊजवरून आपण घेतलेली मापं असतात ती. तर आता करायचं काय असतं, बाही कमी का पडते सांगते तुम्हाला. तर खूप जण काय करतात ना की डायरेक्ट आता आपली बाही मुंडा किती आहे, मुंडा आहे 6 इंच, त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन, काही काही जण शिकवतात की मुंडा घ्यायचा, त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन टाकायचं, म्हणजे तुमची बाही पुढे वाढवून तयार होते. आणि ती बाही कटिंग केली की ब्लाऊजला पुरतच नाही ती बाही, असं होतं, खूपदा असंच होतं. तर पहिली गोष्ट उंची आपली जे काही असेल समथिंग 3-4 असेल ती असेल, आणि दंडघेर पण आपला जो असेल 7-8 कसं किती असेल 5-6 तो असेल. आपल्याला तर फक्त रुंदीचं माप करेक्ट आलं पाहिजे. रुंदीचं माप जर करेक्ट असेल तर बाही कधीही कमी पडत नाही. तर रुंदीचं माप कसं काढायचं, खूप जण म्हणतात की मुंडा प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन करा म्हणजे झालं. तर हे समीकरण बिलकुल चुकीचं आहे. करेक्ट समीकरण मी तुम्हाला सांगते. तर करेक्ट समीकरण हे आहे. आता आपली साईज किती आहे, समजा समथिंग आज माझी साईज आहे 30 इंच, तर 30चा चौथा, सॉरी 32 घेऊन चालू आपण, 32 इंच साईज आहे, ठीक आहे. तर 32 इंच साईजचा ब्लाऊज आहे आपला, कोणता बी 32 साईजचा ब्लाऊज असू द्या, कटोरे असू द्या, कोणताही असू द्या किंवा ड्रेस असू द्या, तर त्या 32चा चौथा भाग आपण नेहमी ज्यावेळी ब्लाऊज कटिंग करतो किंवा ड्रेस कटिंग करतो आपण माप टाकतो रुंदीचं, छातीची रुंदी टाकतो आपण. 32चा चौथा भाग जो काय असेल आणि त्यामध्ये आपण 2 इंच शिलाई मार्जिन करतो ॲड आणि टाकतो. तर आपल्याला काय करायचं असतं, इथे सुद्धा बाहीचं कटिंग करताना सुद्धा आपल्याला आपली रुंदी पाहिजे असते, जी छातीची रुंदी असते किंवा जे तुमचं कोणताही साईजचा ब्लाऊज आहे त्याची रुंदी. तर आता 32 साईजचा ब्लाऊज आहे तर 32चा चौथा भाग येतो 8 इंच, ठीक आहे. आता 8 प्लस आपल्याला शिलाई मार्जिन द्यायचे 1.5 इंच, म्हणजे झालं 9.5 इंच. तर 9.5 इंचाची तुम्ही बाही जर रुंदी टाकून कट केली तर कधीही कमी पडणार नाही. हे समीकरण लक्षात ठेवायचं. आपलं जे काही कोणताही साईज असू द्या, त्याचा चौथा भाग घ्यायचा आणि चौथ्या भागामध्ये आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. हे झालं तुमच्या बाहीचं समीकरण. अशा प्रकारे कोणत्याही मापाची तुम्ही बाही कटिंग करा, कधीही कमी पडणार नाही, कधीच नाही, असं होणारच नाही. कारण मी सुद्धा क्लास न करता मी असंच समीकरण पहिल्यापासून ठेवलं आणि ह्याच कॅल्क्युलेशननं मी नेहमी बाही कटिंग करते. मला कधीही बाही कमी पडत नाही. तर आज सुद्धा मी तुम्हाला एक बाहीची डिझाईन विथ पूर्ण बाही कशी कटिंग करायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला आता मी डायरेक्ट तुम्हाला कपड्यावरती दाखवते की कसं कटिंग करायचं आहे. तुम्ही हे पेपरवरती सुद्धा आधी ट्राय करू शकता, पण मी तुम्हाला डायरेक्ट कपड्यावरती दाखवते की कसं कट करायचं. तर बघा, हा 40 साईजचा ब्लाऊज आहे आणि 40 साईजच्या मापाच्या ब्लाऊजची मला इथं बाही कटिंग करायची आहे. तर मी ज्या साईडनं बसलेली आहे त्या साईडनं बंद बाजू मी केलेली आहे आणि पुढच्या साईडनं खुली बाजू आहे. ही एक गोष्ट आधी सगळ्यात आधी मेमरीमध्ये फिट्ट करायची की आपण ज्या साईडने बसतो ती बंद बाजू असायला हवी. तर आता मी इथं सगळ्यात आधी उंची टाकणार आहे. तर उंची जेवढी असेल तुमची तेवढी टाकायची, छोटी मोठी. तर आता रुंदीमध्ये कॅल्क्युलेशन मी केलेलं आहे बघा, 40चा चौथा भाग म्हणजे 10 इंच आणि शिलाई मार्जिन 1.5 इंच एवढी तुम्हाला म्हणजेच संपूर्ण कॅल्क्युलेशन 11.5 इंच इथं रुंदी घेऊन आता मी हा इथं आयताकृती बॉक्स तयार करून घेणार आहे बघा अशा प्रकारे. तर मी इथं खडू थोडा डार्क करून दाखवण्याचा प्रयत्न करते. तर आता ज्या साईडनं खुल्या बाजूकडून आपल्याला 2.5 इंच सोडायचं आहे, जिथं 2.5 इंचाचा पॉईंट घेतला आहे तिथून पुढे 1 इंचावरती अजून एक मार्किंग करायचं आणि आपण ज्या साईडनं बंद बाजू ठेवली तिथून सुद्धा 1 इंचावरती अजून एक मार्किंग करून घ्यायचं आणि ह्याला आकार देऊन घ्यायचा. पहिला आकार बाहेरच्या साईडनं द्यायचा म्हणजे आपली बाहेरची बाजू, सॉरी पाठीमागची बाजू, आणि पुढचा जो आकार आहे तो आपली पुढची बाजू झाली बाहीची. तर आता हे पूर्ण किती भरतंय बघायचं, काउंट करायचं आणि ह्याचा अर्ध घ्यायचं. आता समजा पूर्ण किती आलंय, 11.5 आलंय, सॉरी 11 आलंय, तर 5.5 घ्यायचं. 5.5 वरती मार्किंग करायची आणि तिथून पुढे वरती 5 वरती आपल्याला अजून एक मार्किंग करायची आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि पट्टीने सरळ एक लाईन मारून घ्यायची, बघू शकता. तुम्हाला जास्त फुगा हवा असेल मोठा, तुम्ही 6-7 घेतलं तरी चालेल, मी 5 इथं घेतलेला आहे. आणि त्यानंतर त्याचा एक मी बॉक्स बनवून घेतला त्या उंचीचा, बघू शकता. त्यानंतर ही जी काही आपली लाईन आलेली होती त्याचा मी अर्धा घेतला आणि आता आपल्याला सरळ या बाहीला शेप देऊन घ्यायचा आहे वरून खालीपर्यंत, बघू शकता असा. तर आता इथं मागचं पुढचं काही राहत नाही, दोन्हीकडे आपल्याला सेमच आकार येतो बाहीसाठी. आणि इथं मध्ये जे आपला 2.5 इंचावरती आपण पॉईंट घेतलेला तिथं मी एक डार्क लाईन केली, कारण तिथपर्यंत आपल्याला प्लेट्स टाकायचे आहे. तुम्हाला जास्त फुगा हवा असेल तुम्ही थोडं अजून उंची घेऊन तुम्ही मोठा फुगा इथं करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. जेवढा मोठा फुगा हवा असेल किंवा पफ हवा असेल तेवढा तुम्ही इथं करू शकता. तर आता आपलं इथं कटिंग करून घेऊयात बाहीचं, बघू शकता.
तर आता इथं जिथं आपलं 2.5 इंच आलं होतं का नाही, 5चा अर्ध, तिथे आपल्याला कट्स मारायचा आहे. तिथून वरचे आपल्याला प्लेट्स टाकायचे असतात फुग्यासाठी. तर इथं दंडघर घ्यायचा राहिला होता, दंडघेर घ्यायचा, जो काही दंडघेर भरलेला असेल ब्लाऊजचा तो टाकायचा इथं. त्यानंतर वरून अशी तिरकी लाईन ड्रॉ करायची. इथं आपलं संपूर्ण बाहीचं मार्किंग रेडी आहे. आता कटिंग करून आपण बाही घेऊया. बघू शकता अगदी एकाच मिनिटामध्ये तुम्ही कोणतीही बाही कटिंग करू शकता. खूपच छान अशी बाही कटिंग झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण इथं पफ देणार आहोत बाहीला. त्यासाठी मी थोडी उंची जास्त, तर आता ह्या कस्टमरला थोडा छोटा पफ हवा होता, त्यामुळे ते 5 इंच मी उंची टाकली होती. तुम्हाला मोठा पफ हवा असेल तुम्ही जास्त टाकलीत काहीच प्रॉब्लेम नाही. तर आता सेम आपल्याला इथं कपड्यावरती म्हणजे मेन फॅब्रिक जे असेल ब्लाऊजचं त्याच्यावरती ह्या अस्तरची बाही ठेवायची आणि कटिंग करून घ्यायचं. जसं बसतंय तसं बसवून घ्यायचं सुरुवातीला. तर बघू शकता असं बसत नाहीये, कारण की काटाची जी वाट आहे, काठ साडीचा, तो आपल्याला घ्यायचा आहे ब्लाऊजसाठी, बाहीसाठी. त्यामुळे व्यवस्थित आपल्याला इथं आतरून घ्यायचं आहे पहिल्यांदा आणि त्यानंतर आपली बाही जी काही आहे ती ठेवायची आणि व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. बघा आता व्यवस्थित बसत आहे. तर आता आपण असं कट करून घेऊया. तर यासाठी ब्लाऊज पीससुद्धा मोठा लागतो ह्या बाहीसाठी. ब्लाऊज पीस जर छोटा असेल तर ही बाही बनतच नाही. तर बघा अशा प्रकारे. तर यात आपण पफ बाही बनवत आहोत. तुम्हाला जास्त मोठा, मी आधी सांगितलं, पफ हवा असेल तुम्ही अजून मोठा उंच केलं तरी चालेल, पण एवढा पफ पुरेसा आहे आणि त्या कस्टमरने सुद्धा एवढा सांगितला होता. तर बघू शकता पूर्ण बाहीचं इथं कटिंग झालेलं आहे. तर आता आपण बाहीची स्टिचिंग करूया. तर सगळ्यात आधी मी बाहीचा मेन फॅब्रिक आहे ते सरळ ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती अस्तरचा जो काही आपला पार्ट आहे तो ठेवलेला आहे. आणि सगळ्यात आधी कडेकडेनी एक शिलाई देणार आहे. 0.75 इंच शिलाई मार्जिन ठेवून ही शिलाई आपल्याला इथं द्यायची आहे, बघू शकता. त्यानंतर हे पलटी करायचं आणि एक दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई देणं गरजेचं आहे, दाब शिलाईशिवाय फिनिशिंग चांगलं दिसत नाही. तर बघू शकता मी इथं अगदी हलक्या हाताने दाब शिलाई दिलेली आहे. नंतर जिथे दाब शिलाई देते तिथून आपला आता इझिली अस्तर आतल्या साईडला पलटी होतो. तर आता आपल्याला इथं अजून एक शिलाई द्यायची आहे फिनिशिंगसाठी, ही शिलाई गरजेची असते. तर बघू शकता एकदम सावकाश अशी ही शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथं शिलाई देऊन झालेली आहे. तर आता काय करायचं, आता आपल्याला जो काही आपला आतला पार्ट आहे अस्तरचा तो आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. तर बघा बाहीसोबत जॉईंट करायचा, म्हणजे आपण ज्यावेळी पफ टाकू त्यावेळेस ते बाही हलणार नाही किंवा मेन फॅब्रिक आणि अस्तर सुटणार नाही, एकामेकाला जॉईंट राहील. आणि ह्याच नाही कोणत्याही बाहीमध्ये तुम्हाला ही स्टेप फॉलो करायची आहे. ह्यामुळे तुमच्या बाहीमध्ये कोणताही फुगा होणार नाही किंवा चुन्या पडणार नाहीत, बाहीचं वेगळं अस्तरचं वेगळं मेन फॅब्रिकचं वेगळं असं काही होणार नाही. त्यानंतर बघा आता काय करायचं, जिथं आपण कट्स दिला होता 2.5 इंचाचा तुम्ही बघितला होता, तर त्या कट्सपासून आपल्याला आता प्लेट्स टाकायला सुरुवात करायची. सुरुवातीच्या प्लेट्स आपल्याकडे तोंड करून टाकायच्या, 3 ते 4 प्लेट्स.
चार प्लेट्स आपल्याकडे तोंड करून टाकायच्या, पुन्हा इकडच्या प्लेट्स पुढच्या साईडला तोंड करून टाकायच्या, म्हणजे अपोजिट डायरेक्शनमध्ये दोन्ही साईडच्या प्लेट्स आपल्याला इथं टाकायच्या आहेत, कारण की आपल्याला इथं छोटासा पफ हवा आहे ब्लाऊजला त्यासाठी. आणि ही बाही आजकाल खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे, माझ्याकडूनच खूप कस्टमरने ही बाही शिवून घेतलेली आहे. तर बघू शकता अगदी व्यवस्थित आपल्याला इथं बाहीचे पूर्ण स्टिचिंग झालेलं आहे. तर आता ही बाही आपल्याला ब्लाऊजला जोडून घ्यायचं आहे, कारण की आम्ही जसं आधी सांगितलं की कमी पडती का जास्त होती का हे दाखवण्यासाठी. तर बघू शकता सुरुवातीला काय करायचं, ह्या बाहीचा मध्य काढायचा, म्हणजे बाही व्यवस्थित घडी घालून घ्यायची आणि जिथं मध्य आलेला आहे ते आपल्याला शोल्डरच्या लाईनवरती शेवायचं, जिथं आपण शोल्डर जॉईंट करतो तिथे. आणि मग जिथं राहिलेला पार्ट आहे तिथून आपल्याला ही बाही जोडायला सुरुवात करायची आहे. बाही जोडताना अजून एक गोष्ट माझी लक्षात ठेवा, हलक्या हाताने बाही जोडायची, ओढाओढी करायचं नाही, मग बाही ना आकसते, त्यामुळे ओढाओढी करायचं नाही, एकदम हलक्या हाताने पुढे मशीनच्या जाऊन द्यायचं आणि खूप सावकाश बाही करायची स्टिच, त्यामुळे होतं काय की बरोबर बाही होते. तर बघू शकता अगदी कडेपर्यंत आपल्याला हा कपडा पुरलेला आहे, जास्तही झालेला नाही आहे आणि कमीही पडलेला नाही आहे. तुम्ही अगदीच बघू शकता कुठेही जास्त कमी जास्त झालेलं नाही आहे. त्यामुळेच मी सांगते हे कॅल्क्युलेशन तुम्ही लक्षात ठेवलं तर तुमचीसुद्धा बाही अगदी करेक्ट येईल. तर इथं मी खूप साध्या पद्धतीने बाही कटिंग कशी करायची, शिवायची कशी ते दाखवलेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. बाय.